हाय गाईज, कसे आहात सगळेजण? तर आपण आहे ना आज इथं बघत आहोत ही जी साडी आहे ना, तर हिचं ब्लाऊजचं कटिंग मी करणार आहे. पण का झालेलं असं आहे की माझा खूप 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 वेळ गेलेला आहे. तर पहिल्यांदा सांगायचं आहे ही साडी कशी आहे ती. तर ही साडी जी आहे ती आपल्याचकडे सेलिंगला आहे आणि हा आहे याचा ब्लाऊज पीस. तर व्हिडिओ अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट होणार होता मैत्रिणींनो, पण झालं असं की बघा सगळी मापं जे आहेत अस्तर घेतलेलं आहे आणि प्रॉब्लेम असा झाला की हिचं आहे ना मापच मला संपूर्ण वही जी आहे ती बघा, ही नोटबुक जी आहे ती माझ्या मापाची, आणि ही पण तुम्ही म्हणताल की खूपच खूपच डस्टी झालेली आहे, खूप खराब झालेली आहे. दादा असतो घरी, त्याच्यामुळे ना तो पानं वगैरे फाडतो कधी कधी, तो त्याच्यावर पाणी सांडवतो आणि मला कोणाचा नंबर वगैरे लिहून द्यायचा असला तर मी काही काही पानं ना अशी फाडलेली आहेत. तर नवीन बनवणार आहे मी नोटबुक. तर खूप वेळ मी ही नोटबुक चाळत होते आणि फायनली हा ब्लाऊज जो आहे तो मला बाजूला ठेवावा लागलेला आहे. आणि नंतर मी दुसरा ब्लाऊज जो आहे तो कटिंगसाठी घेतला आणि माझा आहे ना अर्धा ते पाऊण तास ह्याच्यातच वाया गेला. तर मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं की हे बघा आता हे ब्लाऊजचं मी ना माप घेतलेलं होतं, मी कोणाला तरी घ्यायला सांगितलेलं होतं आणि नेमकं ते मापच आता मला किती वेळची मी वहीमध्ये बघते तर मला सापडत नाही. तर मग हा ब्लाऊज मी जरा बाजूला ठेवून देते. कस्टमरला कॉल केला तर ते डबल येणार आहेत. कधी कधी एवढी गर्दी असली ना तर असा गोंधळ पण होतो बघा. की कोणावर डिपेंड राहिलं माप वगैरे घ्यायला तर आपल्यालाच खूप त्रास होतो आणि वेळ पण आपला जातो. तर आता दुसरा ब्लाऊज घेतलेला आहे. ही आहे नवरदेवाच्या आईची साडी. हे बघा, हे एक ब्लाऊज आहे, अस्तर घेतलेलं आहे मी आणि ह्याची आपण आता कटिंग करणार आहोत. तर ही जी कटिंग आहे ना ही होणार आहे कटिंग, ही कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे, अडोतीस साईजची कटिंग आहे. तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार आहे, व्हिडिओ बघायचा आहे कपड्यावरती कटिंग कशी होणार आहे. तर ती होणार आहे आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती प्रॉपर कटिंगचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर आत्ता कुठलाही वेळ न वाया घालवता, कारण का आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि सगळे अजून अजून ना हा बघा हा पण एक ब्लाऊज बाकी आहे. हे बघा हा एक ब्लाऊज आहे, हा पण बाकी आहे. तर ही पण अजून माप द्यायला आलेली नाही आहे आणि आत्ता दाखवलेला तो पण ब्लाऊज बाकी आहे. तर बघू कसं कसा बजेट बसतंय. तर इथे बघा हा पण मला पण माझा ब्लाऊज शिवायचा आहे. तर बघा हा आहे माझा ब्लाऊज, तर हाही मला शिवायचा आहे. हा पण होतो का नाही माहीत नाही. तर असं एक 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 करून आहे ना मी ब्लाऊज जे आहे ते हाता वेगळे करत आहे. माप सापडले नाही त्याच्यामुळे मग हा ब्लाऊज जरा मी बाजूला ठेवून दिलेला आहे आणि दुसरा ब्लाऊज मी घेतलेला आहे. कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ येईलच. त्याच्यानंतर हा जो ब्लाऊज आहे तर ह्याच्यावरची साडी बघा, तर ही आहे ह्या ब्लाऊजवरची साडी, सॉफ्ट सिल्कमध्ये साडी बघा.
टसल्स दिलेले. तर कशी आहे साडी? तर ही आहे वरमाईची साडी, साखरपुड्याला घेतलेली, हे सांगायचं आहे. तर ह्याची आपण आता कटिंग बघणार आहोत लगेच. नवरीचा ब्लाऊज तर तुम्हाला माहीतच आहे, हा ब्लाऊज चॅनलवरती अपलोड झालेला आहे. हे सगळं पॅकिंग करून हे पुढच्या साईडला हे बघा असे सुंदर असे मणी लावलेले आहेत मी. प्रिन्सेस कट आहे, स्लीव जी आहे ती अशा पद्धतीने प्लेट्स घेतलेली आहे बघा. फिनिशिंग बघू शकता तुम्ही. बॅक साईडला हा जो गळा आहे हा पण घेतलेला आहे डिझाईनचा. तर हे एक एक करून आहे ना आपण पॅकिंग करून ठेवून देत आहोत.
मुश्रीफ म्हणतात की नीट परीक्षा या होऊच नाही,
आणि आता ना ह्या ब्लाऊजची मी कटिंग करून घेणार आहे. तर जेवढं कमीत कमी वेळेत जे आता ज्याचे माप आपल्याकडे ऑलरेडी आहेत ना त्या मापाचं कटिंग करून घेते मी, आणि जे नाही आहेत ते बाजूला ठेवून देते.
या सगळ्यांचं सिलेक्शन मेरिटवर होतं. खरं म्हणजे इथे प्रचंड नुकसान
त्याच्यामुळे काय होईल की आपला वेळ थोडासा वाचणार आहे. तर बघा आता वेळात वेळ.
महाराष्ट्राच्या पोरांचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच आम्ही मागणी केलेली आहे की या नीटच्या एक्झाम रद्द करा.
आणि इकडे ना मला सगळे सगळीकडे बघा, इथे एक मशीन आहे, इकडे मी स्टँड लावलं, इथे एक मशीन आहे आणि इकडे एक मशीन आहे.
मागच्या नीटच्या निकालामध्ये जिथे नीट विद्यार्थी टॉपर येतात तिथे या निकालामध्ये तब्बल सदुसष्ट विद्यार्थी टॉपर येतात.
तर सगळ्या टोटल तीन मशीनी आहेत ह्या. आणि जागा कमी पडते कटिंगसाठी. शिवाय इकडे अस्तर, फॉल, साड्या भरपूर सेलिंगसाठी आहे.
निकालाची तारीख चौदा जूनची बरोबर चार जून केली जाते, जेणेकरून सरकार स्थापनेच्या आणि निकालाच्या धामधुमीमध्ये ही बातमी मागे पडावी.
तर आता पाऊस येतो ना, त्याच्यामुळे मग असं चिकचिक झालेली आहे आणि जागा पण कमी पडते. तर चला आपण आता ना या ब्लाऊजची इथे कटिंग करून घेत आहे.
सगळ्याच गोष्टी संशयास्पद आहेत आणि निश्चितपणे याची चौकशी व्हायला हवी.
तर व्हिडिओ बघायचे आहे शेवटपर्यंत, व्हिडिओ येत येतच राहतील.
आणि या संबंधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा येत्या काही दिवसांमध्येच एक मोठं तीव्र आंदोलन उभं करत आहे.
आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंटसुद्धा करायचं आहे की आपले स्टिचिंगचे व्हिडिओ कसे असतात, ब्लॉग्स कसे असतात चॅनलवरचे, ते पण सांगायचं आहे.
तर नीट घोटाळ्याचा आरोप काय आहे आणि त्याला विद्यार्थीने नेमकं काय उत्तर दिलंय हेही आपण बघूया.
तर चला तर आपण आता सगळी तयारी म्हणजे सगळं जवळ घेऊन ठेवते मी इकडे.
पहिला प्रश्न, नीटचा कट ऑफ एवढा जास्त कसा?
हे बघा टेप, हिचं माप आणि अडोतीस साईज आहे, हाईट आहे चौदा इंचाची.
तर विद्यार्थ्यांनी चांगला परफॉर्मन्स दिल्याने कट ऑफ वाढला असं उत्तर यावर आलं.
तर हिचं माप कसं आहे, मी बावीस ते पंचवीस वर्षापासून ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळे हिचं माप माझं तोंडपाठ झालेलं आहे.
सातशे वीस पैकी सातशे एकोणीस आणि सातशे अठरा मार्क्स नेमके कसे मिळाले?
त्याच्यामुळे काही हिच्या मापाची मला जास्त गरज पडत नाही. पण जे नवीन येतात ना त्यांचे पाहुणे वगैरे त्यांचेही ब्लाऊज आपल्याकडे आहेत, त्याच्यामुळे मग ते थोडंसं म्हटलं नको इकडे तिकडे व्हायला.
या प्रश्नाला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार एनटीएने लॉस ऑफ टाइम आणि कॉम्पेन्सेटरी मार्क दिले, त्यामुळे सातशे एकोणीस आणि सातशे अठरा मार्क आले आहेत असं उत्तर आलंय.
प्रॉपर परफेक्ट माप असलं म्हणजे कसं होतं की ब्लाऊज बी अजिबात चुकत नाही आणि फिटिंगलाही अगदी व्यवस्थित येतं.
नीटचे सहा पेपर.
तर बघा ह्या ब्लाऊजची कटिंग जी आहे ना ती तुम्हाला परफेक्ट डायरेक्ट कपड्यावरती कशी करायची आहे हे आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती अगदी सविस्तर माहिती आणि परफेक्ट कटिंग तुम्हाला मिळून जाणार आहे डायरेक्ट कपड्यावरती. तर स्टिचिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे तुम्ही ही कटिंग बघू शकता. आत्ता थोडीशी मी फास्ट घेणार आहे कारण का इकडे आत्ता मला वेळ नाही आहे. आणि नंतर बघा मी म्हणजे माझी तयारी नव्हती आणि अचानक पाऊस पण आलेला होता आणि मी कुठं गेले ते बघायचं आहे पुढे. अचानक जावं लागलेलं आहे मला. हा ब्लाऊज कट केला आणि नंतर मग मी गेलेली होते. तर हा ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार आहे याची प्रॉपर कटिंग अगदी परफेक्ट कपड्यावरती कशी केली ते सुद्धा दाखवणार आहे. आणि इथे बघा बोलता बोलता हा ब्लाऊज जो आहे ना मी अगदी तीन ते चार मिनिटामध्ये कट केलेला होता.
आणि ह्याला आहे ना कटोरी आणि स्लीव्हसाठी मी वेगळं अस्तर जे आहे ते यूज केलेलं होतं, कारण का तेवढ्यात तेवढं म्हटलं ना तर मग आपल्याला पेपर पॅटर्नची कटिंग करावी लागते आणि माझ्याकडे अस्तर सेलिंगसाठीच असतात, त्याच्यामुळे मी काही एवढी कंजूशी करत नाही. आणि उरलेले अस्तर जे आहे ते कशासाठी तरी प मॅच आलं ना ब्लाऊज थोडंसं मिळतं जुळतं तर त्याच्यासाठी यूज करत असते. तर ही कटोरी आपली तयार झालेली आहे इकडे. तर त्यानंतर लगेचच मी स्लीवसुद्धा कट केलेली आहे, कटोरीचे टक्स पण आखलेले आहे. ही ब्लाऊजची कटिंग जी आहे ना खूप सोपी आणि परफेक्ट बसणारी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला ही कटिंग आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे, तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची मी लिंक देत आहे. तर हा आहे मेन ब्लाऊजचा कपडा आणि ह्याच्यावरती ठेवून आपण संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून घेतलेला होता. आपलं बोलणं झालं, ब्लाऊज कट केला आणि त्याच्यानंतर आहे ना मी ब्लाऊज स्टिचिंगसाठी घेतला आणि अचानक फोन आला मुलाचा आणि मिस्टरांचा की बाजारला जायचं आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही बाजारला गेलेलो होतो आज. आणि बाजार आहे ना पावसामुळे म्हणा किंवा कशामुळे म्हणा खूप महाग बाजार होता आणि इतका महाग होता आणि काही काही वस्तू आम्हाला मिळाल्यासुद्धा नाही. तर मी काय काय बाजार आणलेला आहे तो बघायचा आहे. आम्ही ना एवढ्या बाजारात फिरून पण आज आम्हाला हिरव्या मिरच्या मिळालेल्या नाही आहे मैत्रिणींनो. तर मी कसा बाजार करते तर माझ्या मनाजोगा नाही मिळाला आज बाजार, पण तरी पण म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करू. पाऊस पडला आहे आता आणि तरीसुद्धा बाजार महाग आहे. अजून किती दिवस बाजार महाग राहणार आहे काय माहिती. आणि दुपारी ना माझा सगळा टाइमपास माप शोधण्यामध्येच गेलेला आहे. कस्टमर येणार आहे उद्या माप द्यायला, तर मी तुम्हाला जर का वेळ मिळाला तर माप दाखवणार. त्यांचं घेताना माप बॉडी मेजरमेंट घेणार आहे. त्यांची जी मुलगी आहे ना ती येणार आहे आणि ज्या मुलीचं माप घेतलेलं होतं ते काय मला नोटबुकला मिळत नव्हतं, मग माझा खूप वेळ गेला. आणि हा माझा ड्रेस कसा आहे बघा, मी मैत्रिणीकडे गेले होते ना तर आमच्या दोघींच्या चॉईसचा आहे. दुपट्ट्यावरती बघा अशा पद्धतीने मिरर आहे, इथे पण याला काम केलेलं आहे. तर मस्त असा डेली कुठं मार्केटला वगैरे जाण्यासाठी ड्रेस आहे. तर इकडे बाजार जो आहे तो सासूबाई आहेत माझ्या आणि कोथिंबीर आणलेली दोन तीन ठिकाणवरून मी कोथिंबीर घेतलेली होती आज. आणि बाजार एक एक करून आता आम्ही काढतोय बघा. एवढी पिशवी भरून आणलेली, सपनाला नेलं होतं, सपनाला पाठवले मी आता दूध आणायला. चहा वगैरे बनवतो, चहा घेतो आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी. तर आज बनवणार आहे फिश. तर हा बघा हा आणलेला आहे बाजार. लसूण आणलेला आहे, गवारीच्या शेंगा, मटकी, भुईमुगाच्या शेंगा, बटाटे, टोस आणलेले. तुम्हाला सांगते मी इकडे आलं लसूण आणि बोंबील, भेंडी बघा ताजी ताजी, फ्लावर, वांगे, बटाटे आणि अद्रक हे सगळं आणलेलं आहे. तर बाजार कसा वाटला? हिरवी मिरची काय मिळालेली नाही. भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे मैत्रिणींनो.